शहापूर तालुक्यातील विविध दैनिकांचे व वृत्तवाहिन्यांचे पत्रकारांनी एकजूट करून 2 मार्च रोजी 5 दिवसीय अभ्यास दौऱ्याचं आयोजन केलं असून शहापूर येथील निघालेल्या या दौऱ्याचा शुभारंभ प्रसंगी शहापूरचे माजी आमदार पांडुरंग बरोरा, सामाजिक कार्यकर्ते बबन हरणे, शिवसेना तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, कृषी तज्ज्ञ प्राध्यापक प्रकाशजी भांगरत, भाजपाचे शहर अध्यक्ष विवेक नार्वेकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका प्रमुख कुलदीप बाळा धानके तसेच चेरपोली ग्रामपंचायत उपसरपंच युवा नेते जगदीश पवार आदी पदाधिकाऱ्यांनी आपला अमूल्य वेळ देऊन उपस्थित राहिले व श्रीफळ वाढवून पुढील प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी दौऱ्यामध्ये समाविष्ट असलेल्या पत्रकार बांधवांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचे आभार मानत कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. या दौऱ्यामध्ये पहिल्या दिवशी प्रथम वरद विनायकचं दर्शन करून या दौऱ्याला प्रारंभ करण्यात आला. पुणे एक्सप्रेस वाहिनीवरून पन्हाळगडावर मुक्काम, दुसऱ्या दिवशी कोल्हापूर महालक्ष्मी दर्शन, शाहू पॅलेस, राधानगरी, फोंडाघाट, कणकवली, कसाळ मालवण मुक्काम तारकर्ली, तिसऱ्या दिवशी मालवण किल्ला व मुक्काम तारकर्ली, चौथ्या दिवशी तारकर्ली, मालवण, कणकवली, राजापूर, हातखंबा, संगमेश्वर, खेड, दापोली मुक्काम, दापोली हरणे बंदर भेट, रत्नागिरी जिल्ह्यातील समुद्रकाठावर असलेले नवसाला पावणारे गणपतीपुळे गणेश मंदिर दर्शन मार्गे परतीचा प्रवास करून या अभ्यास दौऱ्याची सांगता होणार आहे. यावेळी उपस्थित पत्रकार कोकणातील संस्कृती आणि तेथील बोलीभाषा तसेच कोकणातील समस्या व इतिहासांची पत्रकारांना माहिती ज्ञात व्हावी याकरिता हा अभ्यास दौरा आयोजित केल्याचं आयोजक यावेळी पत्रकार रवींद्र लकडे यांनी प्रस्तुत प्रतिनिधींशी सांगितलं. या दौऱ्यामध्ये पत्रकार तसेच समाजसेवक संतोष बेरे, लोकशाही न्यूजचे अनिल घोडविंद, पुढारी वृत्तवाहिनीचे उमेश जोशी, सकाळचे नरेश जाधव, दैनिक पुढारीचे राजेश जागरे, दैनिक नवराष्ट्रचे मनोहर पाटोळे, पुण्यनगरीचे सचिन राऊत, आवाज वृत्तवाहिनीचे रवींद्र लकडे, विकास डोंगरे, लोकमतचे वसंत पानसरे, दैनिक पुढारीचे संतोष दवणे, दैनिक अक्षरासचे सुनील फरडे, विचारवादळ वृत्तवाहिनीचे प्रकाश फरडे, मशाल वृत्तवाहिनीचे दीपक चंदे, TD न्यूजचे रवींद्र धारवणे, सामान्यचे किशोर शेलवले आदी पत्रकार या अभ्यास दौऱ्यामध्ये सहभागी झाले आहेत. Manohar Patole, Star Maharashtra News, Thane.